हा प्रश्न देखील त्याच धर्तीवर आहे. 24 व 32 यांचा मसावी 8 आहे, तर लसावी काढा. म्हणजे सूत्र तेच वापरावं लागेल. सूत्र लक्षात असू द्यायचं. दोन संख्यांचा गुणाकार बरोबर आहे लसावी गुणिले मसावी. दोन संख्यांचा गुणाकार 24 गुणिले 32, ह्या दोन संख्यांचा लसावी आणि मसावी दिला, म्हणजे ह्या दोन संख्यांचा गुणाकार आपण केलाय. इथं लसावी काढायचा आहे आपल्याला. लसावी ज्याच्या ठिकाणी त्या ठिकाणी ठेवून टाकायचे. मसावी 8. तर हे 8 गुणाकारात एक बाजू बदलली की भागाकारात येते. लसावी बरोबर आहे 24 गुणिले 32 भागिले 8. भागल्या 8 1 8, 8 2 16, 8 3 24, 8 चोक 32, म्हणजे 24 गुणिले 4, 4 चोक 16ला 6 6ला 1, 4 2 8 आणि 1 9. याच्यासाठी पाढे देखील पाठ असले पाहिजे. 24 चौक 96 लसावी आला. लसावी या दोन संख्यांचा लसावी 96. लघुत्तम साधारण विभाज्य आणि मसावी म्हणजे महत्तम साधारण विभाजक, हा फरक आपल्याला किंवा हे आपल्याला झालेलं आहे.